मुंबईमध्ये आझाद मैदानमध्ये आपण जे उपोषणला अकरा दिवस येथे घालवले, जे आपले मागणे होते ते मागण्या पूर्ण झाल्या किंवा काय पत्र दिलं किंवा काय काय घडलं ते जरा सांगा.
आम्ही महार वतन जमिनी महार वतनदारांना पुन्हा रिस्टोर करा, परत करा या मागण्यांसाठी आम्ही गेल्या अकरा म्हणजे वीस एक दोन हजार चोवीस तारखेपासून आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण करण्यासाठी बसलो होतो. परंतु आज प्रशासनाने आम्हाला आमच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. परंतु आमच्या मागण्यांमध्ये ज्या चार मागण्या होत्या त्या चार मागण्यांमधल्या आमच्या तीनच मागण्या मान्य केलेल्या आहेत.
मग आता तुमची पुढची वाटचाल काय राहणार आहे?
आता पुढची वाटचाल म्हणजे आमचं तसं सत्तर टक्के मागण्या आमच्या मान्य झालेल्या आहेत, परंतु राहिलेले जे एक टक्के मागणी आहे ते आम्ही पुढील उचित कारवाईसाठी सुप्रीम कोर्टाची धाव घेणार आहोत. तसंच आता येत्या तीन महिन्यामध्ये आम्ही संपूर्ण महाराष्ट्र पिंजून ज्या ज्या ठिकाणी अनधिकृतपणे खरेदी विक्रीचे व्यवहार झालेले सापडतील, तसेच ज्या ज्या ठिकाणी जमिनीवर कुळ लागलेला असेल, तसेच ज्या जमिनीवर जाणीवपूर्वक कोणी द दडपशाही करून धनदाटक्या लोकांनी जर ताबे ठेवलेले असतील अशा लोकांचे ताबे आम्ही तीन महिन्यामध्ये आढावा घेऊन या जमिनी पूर्णपणे महार वतनाच्या जमिनी महार वतनदारांना परत करणार आहोत.
जी तुमची जे राहिलेलं आहे बाकी जे तुमच्या मागण्या एक राहिलेली आहे ती ती काय आहे, म्हणजे काय होती?
महार वतन जमिनीवर जे लागलेले कुळ आहे ते कुळ रद्द करा या मागणी फक्त आमची शिल्लक राहिलेली आहे आणि त्याच्यासाठी सुप्रीम कोर्टाची आम्ही धाव घेणारच आहोत.
बरं, धन्यवाद. Thank you.
Jai Bhim.